नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील एक अत्यंत पवित्र आणि प्रिय असा सण, हरतालिका व्रत. भाद्रपद शुद्ध तृतीयेला साजरा होणारा हा सण स्त्रियांसाठी सौभाग्य आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. या दिवशी माता पार्वतीनं आपल्या सख्येच्या मदतीनं हिमालयात कठोर तप करून महादेवांना पती म्हणून प्राप्त केलं. या आठवणीप्रित्यर्थ आपण हा व्रत करतो. या दिवशी सकाळी स्नान करून व्रताचं संकल्प घेतलं जातं. वाळू किंवा मातीचं शिवलिंग व पार्वती मातेची मूर्ती स्थापन करून पंचामृताने अभिषेक केला जातो. बिल्वपत्र, फुलं, धूप, दीप अर्पण करून हरतालिकेची कथा ऐकली जाते. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर अविवाहित मुली इच्छित वरासाठी प्रार्थना करतात. या व्रतात उपवास, रात्रभर जागरण, भजन आणि कीर्तन याला विशेष महत्त्व आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पारण करून उपवास सोडला जातो. तर मंडळी, या हरतालिका व्रताच्या निमित्ताने आपण सर्वांनी शिव पार्वतीचं स्मरण करून आपलं जीवन सौंदर्य, शांती आणि समृद्धीने भरून टाकूया. जय हरतालिका माता, जय भोलेनाथ. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक प्रेम, श्रद्धा आणि संकल्पाची अद्भुत कथा. ही आहे माता पार्वती आणि भगवान शिवांची हरतालिका व्रताची गोष्ट. खूप खूप वर्षांपूर्वी हिमालयाच्या पवित्र नगरीत राजा हिमावनची कन्या पार्वती जन्मली. तिच्या हृदयात लहानपणापासून एकच स्वप्न होतं, मी फक्त महादेवांनाच पती म्हणून स्वीकारेन. पण तिचे वडील मात्र तिला विष्णूशी विवाह लावून द्यायचे ठरवत होते. तो दिवस जवळ येऊ लागला आणि पार्वतीचं मन तुटू लागलं. तेव्हा तिची सखी तिला घेऊन गेली घनदाट जंगलात. डोंगर, नदी, झाडं आणि आकाशाच्या साक्षीने पार्वतीनं तेथे कठोर तप सुरू केलं. दिवस रात्र उपवास, फक्त महादेवांच्या ध्यानात. थंडी, उष्णता, भूक, तहान काहीही तिचा निर्धार मोडू शकला नाही. एके दिवशी महादेव स्वतः तिच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी पार्वतीचा संकल्प, तिचं प्रेम आणि तिची अढळ श्रद्धा पाहून तिला वर दिला, तू माझी अर्धांगिनी होशील. आणि तिथेच जंगलातील साक्षीने शिव पार्वतीचं पवित्र मिलन झालं. म्हणूनच आजही भाद्रपद शुद्ध तृतीयेला आपल्या आई बहिणी उपवास करून, जागरण करून हरतालिका माता आणि भोलेनाथाचं पूजन करतात. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अविवाहित मुली इच्छित वरासाठी प्रार्थना करतात. म्हणतात, या दिवशी केलेला संकल्प माता पार्वतीप्रमाणे नक्कीच फळ देतो. तर मंडळी, या हरतालिकेच्या दिवशी आपणही एक संकल्प करूया, आपल्या नात्यांमध्ये प्रेम, निष्ठा आणि श्रद्धा जपूया. जय हरतालिका माता, जय भोलेनाथ.